बैलपोळ्याच्या दिवशीच एका शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घरातील तरुण मुलगा आपल्या घरातील बैल घेऊन नदीवर धुण्यासाठी गेला होता. मात्र अचानक दुर्दैवी घडलं आणि क्षणात कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला. ही दुर्दैवी घटना जळगावच्या जामनेर तालुक्यातील देवळसगाव येथील सुशील सुनील इंगळे या बावीस वर्षीय तरुणासोबत घडले आहे. घरी आई वडील पोळ्याचा पुरणपोळीचा स्वयंपाक करत होते. आज सण असल्यामुळे घरामध्ये अगदी आनंदाचं वातावरण होतं. मात्र क्षणात अशी काही बातमी आली की घरच्यांनी हंबरडाच फोडला. पोळा सण असल्याने शेतकऱ्याच्या घरी सगळीच तयारी चालू होती. मात्र बैलांच्या खांद्याला तेल लावून त्यांची आंघोळ घातली जात असते. यासाठी नदीवर किंवा गावातील हौदावर बैलांना घेऊन शेतकरी वर्ग प्रामुख्याने जातच असतो. त्यानुसार सुशील इंगळे हा देखील नदीवर बैल घेऊन गेला होता. आज पोळा सण असल्यामुळे सुशील आपल्या बैलांना आंघोळ घालण्यासाठी एकवीस ऑगस्टला सकाळी साडे अकराच्या सुमारास सूर नदीकाठी गेला होता. दरम्यान पाऊस झाल्याने नदीला मोठा पूर आला होता. सुशील बैलांना घेऊन नदीकाठी गेला असता बैलांना आंघोळ घालत होता. यावेळीस नदीचा प्रवाह आणि पाणी जास्त असल्याने तो खोल पाण्यात ओढला गेला. काही कळायच्या आतच पाण्याच्या लाटांमध्ये तो बुडाला. सदरची घटना आजूबाजूला असलेल्या लोकांना समजताच त्यांनी सुशीलला वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र पाण्याच्या प्रवाहापुढे ग्रामस्थांचे प्रयत्न अयशस्वी होऊ झाले. काही क्षणातच नदी पात्रात बुडालेला सुशील दिसेनासा झाला. या घटनेमुळे इंगळे कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. बैलपोळा सणाच्या उत्साहावर पाणी फिरलं आहे. आपल्या घरातील तरुण मुलगा गेल्यामुळे कुटुंबाने आणि आई वडिलांनी एकच आक्रोश केला आणि पाहणाऱ्यांचे डोळेच पाणावले.